महापुरामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे महसूल आणि कृषी विभागाकडून केले जात आहेत. राधानगरी तालुक्यातील नदीकाठच्या पीक क्षेत्राचे पंचनामे करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. शासनानं नुकसान झालेल्या क्षेत्रावर पिकाप्रमाणे जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं जिल्ह्यातील सर्वच धरणं तुडुंब भरली आहेत. अतिवृष्टीमुळे Kolhapur जिल्ह्याला महापुराला सामोरं जावं लागलंय. राधानगरी धरण भरल्यानं भोगावती नदीकाठावर असणाऱ्या पीक क्षेत्रामध्ये पंधरा दिवस पाणी शिरलं होतं. त्यामुळं ऊस, सोयाबीन, भुईमूग यांसारखी पिकं भुईसपाट झाली असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीचे शासनाकडून पंचनामे करण्यात आलेत. राधानगरी तालुक्यातील घोटवडे, कौलव, बर्गेवाडीसह अन्य गावांमध्ये महसूल तसंच कृषी अधिकाऱ्यांकडून नुकसान क्षेत्राची पाहणी करून आकडेवारी घेण्यात आली. नुकसानीचे फॉर्म भरून तलाठी कार्यालयात देण्यात येत आहेत. शासनाकडून मिळणारी नुकसान भरपाई समाधानकारक असावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.